मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात असे क्षण येतात जेव्हा माणूस आतून पूर्णपणे तुटून जातो. कधी अपयशामुळे, कधी विश्वासघातामुळे, तर कधी सततच्या संघर्षामुळे मन इतके थकते की सगळं संपल्यासारखं वाटू लागतं. अशावेळी मनात एक विचार डोकावतो की आता हे आयुष्य सोडून द्यावं, सगळ्यापासून दूर जावं, नव्याने कुठेतरी सुरुवात करावी. बाहेरून पाहणाऱ्यांना कदाचित हे अतिशयोक्ती वाटेल, पण ज्याच्या मनावर अशी अवस्था ओढावते त्यालाच त्या वेदनेची खोली कळते. आयुष्य कधीच सरळ रेषेत चालत नाही. ते कधी वळणं घेतं, कधी घसरतं, तर कधी अचानक उंच शिखरावर नेऊन ठेवतं. पण प्रत्येक वेळी माणूस मानसिकदृष्ट्या तितकाच मजबूत असेल असं नाही. आपल्या वडीलधाऱ्यांकडून आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की मन शांत ठेवा, जास्त विचार करू नका, चिंता करून काही साध्य होत नाही. हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात ते पाळणं तितकंच कठीण असतं. कारण मन हे शरीरासारखं नाही की दुखलं तर औषध घेतलं आणि बरं झालं. मनावर पडलेली ठेच दिसत नाही, पण ती आतून खूप खोलवर जखम करते. मानसिक आरोग्य बिघडलं की त्याचा परिणाम शरीरावरही होतो. झोप उडते, भूक लागत नाही, सतत थकवा जाणवतो आणि आयुष्याबद्दलचा उत्साह हळूहळू कमी होत जातो. नैराश्य ही केवळ उदासी नसते, तर ती एक अशी अवस्था असते जी माणसाला हळूहळू आतून संपवू शकते, हे अनेकांना उशिरा कळतं. आजच्या धावपळीच्या जगात कामाचा ताण, आर्थिक जबाबदाऱ्या, कौटुंबिक अपेक्षा आणि सामाजिक दबाव यामुळे बहुतेक लोक सतत तणावाखाली जगत आहेत. बाहेरून सगळं नीट दिसत असलं तरी आतून मन अस्थिर असतं. लहानशा गोष्टींवर चिडचिड होते, जवळच्या लोकांवर राग निघतो आणि नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. अनेकदा आपण स्वतःलाच विचारतो की मी असा का झालोय? पूर्वी मी इतका शांत होतो, आनंदी होतो, मग आता काय बदललं? बदललं ते म्हणजे आपल्या मनाकडे दुर्लक्ष. आपण शरीराची काळजी घेतो, पण मनाचं ऐकायला विसरतो. मन आणि शरीर यांचं नातं अतिशय जवळचं आहे. शरीर थकलं तर विश्रांती घेता येते, पण मन थकलं तर ते दुर्लक्ष करून चालत नाही. मन शांत असेल तरच माणूस योग्य निर्णय घेऊ शकतो, परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो आणि अडचणींमधून मार्ग काढू शकतो. म्हणूनच मन शांत ठेवणं ही लक्झरी नाही, तर गरज आहे. मन शांत ठेवण्यासाठी फार मोठ्या गोष्टी करण्याची गरज नसते, तर दैनंदिन जीवनात काही छोटे बदल केले तरी त्याचा मोठा परिणाम दिसून येतो. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. तो एकटा राहू शकत नाही, जरी तो कितीही स्वतःला मजबूत समजत असला तरी. कुटुंबीय आणि मित्रमंडळी यांच्यासोबत घालवलेला वेळ मनाला मोठा आधार देतो. एखाद्याशी मनमोकळं बोललं, आपली भीती, दुःख, अपयश शेअर केलं की मनावरचा भार हलका होतो. कधीकधी सल्ल्याचीही गरज नसते, फक्त ऐकून घेणारं कुणीतरी असणं पुरेसं असतं. एकत्र बसून जेवण करणं, जुन्या आठवणींवर हसणं किंवा अगदी फोनवर दोन शब्द बोलणंही मनाला खूप दिलासा देऊ शकतं. दैनंदिन ताणतणावांपासून थोडा वेळ दूर जाण्यासाठी वाचन हा एक सुंदर मार्ग आहे. पुस्तकांच्या जगात शिरलं की काही काळासाठी तरी आपल्या समस्या मागे पडतात. एखादी कादंबरी, एखादं प्रेरणादायी पुस्तक किंवा अगदी मासिकसुद्धा मनाला वेगळ्याच जगात घेऊन जातं. वाचनामुळे विचारांची दिशा बदलते आणि मनाला शांती मिळते. अनेक वेळा एखाद्या ओळीत किंवा कथेत आपल्यालाच उत्तर सापडतं हे अनुभवायला मिळतं.
शारीरिक हालचाल हा मन शांत ठेवण्याचा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. शरीर हलवलं की मनात साठलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. चालणं, धावणं, योग, व्यायाम किंवा निसर्गात फिरणं यामुळे मन मोकळं होतं. झाडांमध्ये, मोकळ्या हवेत, सूर्यप्रकाशात वेळ घालवला की आपोआपच मन हलकं वाटायला लागतं. शरीर थकलं की मनालाही विश्रांती मिळते, हे अनेकदा अनुभवातून सिद्ध झालेलं आहे. संगीताचा परिणाम मानवी मनावर खूप खोलवर होतो. एखादं शांत, सुमधुर संगीत ऐकलं की मनाची गती आपोआपच मंदावते, चिंता कमी होते आणि मन वर्तमान क्षणात येतं. काही लोकांना जुनी गाणी ऐकायला आवडतात, काहींना भजनं, तर काहींना निसर्गाचे आवाज. कोणतंही संगीत असो, जर ते तुमच्या मनाला शांती देत असेल तर ते तुमच्यासाठी औषधासारखंच आहे. ध्यान ही मन शांत करण्याची एक अत्यंत प्रभावी पद्धत आहे, पण अनेकांना ती कठीण वाटते. प्रत्यक्षात ध्यान म्हणजे काही वेगळं नाही, तर फक्त स्वतःकडे लक्ष देणं आहे. शांत जागी बसून डोळे बंद करून श्वासावर लक्ष केंद्रित केलं तर हळूहळू विचारांची गर्दी कमी होऊ लागते. विचार येणं चुकीचं नाही, पण त्यांना धरून न ठेवता फक्त निरीक्षण करणं महत्त्वाचं आहे. काही मिनिटांचं ध्यानसुद्धा मनाला मोठी शांती देऊ शकतं. आजच्या काळात अनेक लोक एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. मल्टीटास्किंग ही जणू क्षमता मानली जाते, पण प्रत्यक्षात त्यामुळे मन अधिक अस्थिर होतं. एकाच वेळी अनेक कामं सुरू असतील तर कोणतंच काम नीट होत नाही. त्यामुळे ताण वाढतो आणि अपयशाची भावना मनात घर करते. म्हणूनच एकावेळी एकच काम करण्याची सवय लावली तर मन अधिक एकाग्र राहतं आणि कामही चांगलं होतं. कठीण प्रसंग आला की अनेकदा आपण आपलं ध्येय विसरून जातो. आपण ही सगळी धडपड का करत आहोत हेच लक्षात राहत नाही. ध्येय विसरलं की मन भरकटतं आणि निर्णय घेणं अवघड होतं. अशावेळी स्वतःलाच प्रश्न विचारणं गरजेचं असतं की मला नेमकं काय हवं आहे. एकदा उत्तर सापडलं की त्या दिशेने पुढचं पाऊल टाकणं सोपं होतं. कठीण प्रसंग आला की जबाबदारी स्वीकारणं हे मन शांत ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चुका झाल्या असतील तर त्या मान्य करणं हे कमजोरीचं लक्षण नाही, तर मानसिक परिपक्वतेचं लक्षण आहे. जबाबदारी स्वीकारली की सहकार्यही मिळतं आणि परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग दिसू लागतो. उलट सतत दोष दुसऱ्यांवर ढकलल्याने मनात कटुता वाढते आणि नातीही तुटतात. अनेक लोक नकारात्मक विचारांमध्येच अडकून राहतात. पुढे काय वाईट होईल, परिस्थिती बिघडली तर काय होईल, लोक काय म्हणतील, अशा विचारांनी मन सतत अस्वस्थ राहतं. पण याच परिस्थितीत जर आपण असा विचार केला की या अडचणीतून बाहेर पडलो तर आयुष्य किती सुंदर होईल, तर मनात आशा निर्माण होते. ही आशाच माणसाला लढण्याची ताकद देते. शेवटी एकच लक्षात ठेवा, आयुष्य कितीही कठीण वाटलं तरी ते संपलेलं नसतं. प्रत्येक अंधारानंतर उजेड असतोच. मन शांत ठेवलं तरच तो उजेड दिसतो. स्वतःवर विश्वास ठेवा, वेळेला वेळ द्या आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. कारण शांत मन हेच खरं बलस्थान आहे, जे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तग धरायला शिकवतं.